नाटक, मालिका, चित्रपट या तिन्ही माध्यमांमध्ये विविधांगी भूमिका साकारून घराघरात पोचलेली अभिनेत्री अदिती सारंगधर सध्या चांगलीच चर्चेत आहे. अलीकडेच तिचा बाई गं हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. तसेच तिचं रंगभूमीवर मास्टरमाइंड नावाचं नाटक जोरदार सुरू आहे. अशातच आता अदिती Zee Marathi वाहिनीवरील लोकप्रिय मालिका सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेमध्ये झळकणार आहे. नुकताच आलेल्या मालिकेच्या नव्या प्रोमोमधून अदितीची एंट्री पाहायला मिळत आहे. Zee Marathi वाहिनीच्या इंस्टाग्राम पेजवर सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेचा नवा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोमध्ये गर्भवती असलेल्या नेत्राला त्रास होताना दिसत आहे. तिच्या पोटात दुखत आहे, त्यामुळे ती जोरजोरात ओरडते. अद्वैत तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. भर पावसातून अद्वैत नेत्राला हातगाडीवरून नेताना दिसत आहे. पण त्यावेळी गाडीच्या मध्ये एक दगड येतो आणि त्यामुळे गाडीचं एक चाक निखळतं. तरीही अद्वैत बरेच प्रयत्न करतो, पण त्याच्याकडून गाडी पुढे ढकलली जात नाही. शेवटी हतबल झालेला अद्वैत मदतीसाठी हाक मारतो आणि तितक्यात एक महिला मदतीसाठी धावून येते. त्यानंतर देवीच्या मंदिरात त्या महिलेच्या मदतीने नेत्रा आपल्या बाळाला जन्म देते. पण काही वेळानंतर मदतीला धावून आलेली महिला दुसरी तिसरी कोणी नसून ही देवी आई असते. हे नेत्रा समोर येतं. नेत्रा भारावून जाते आणि देवी आईच्या पाया पडते. त्यावेळेस देवी आई तिला सांगते की युद्धाचा अंत अजून व्हायचा आहे. विरोचक दैत्याचा वध कर आणि त्याच्या रक्ताने मला अभिषेक घाल. त्यामुळे आता विरोचकाचा वध होताना पाहायला मिळणार आहे. अभिनेत्री अदिती सारंगधर ही देवी आईच्या भूमिकेत झळकली आहे. तर या दरम्यान विरोधकाचा वध होत असल्यामुळे ही भूमिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे अभिनेत्री ऐश्वर्या नारकर यांची सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेतून एक्झिट होणार आहे. याबद्दल ऐश्वर्या नारकरांनी स्वतः खुलासा केला आहे. तर सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.